नमस्कार मंडळी, मी Pravin Ghadi स्वागत करतो तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. maharashtra त ठिकठिकाणी bappaच्या पाठपूजनाला सुरुवात झाली आहे. जून जुलै महिना म्हटलं की आपल्या सणांना सुरुवात आणि bappaच्या येण्याची चाहूल. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला dombivli paschim इथे माझ्या मित्राने सुरू केलेली bappaची चित्रशाळा म्हणजेच ईशान shree Kala Kendra दाखवणार आहे. हे यांचं पहिलं वर्ष आहे. या कला केंद्रात प्रवेश करताच समोर नजरेस येते ती स्वामींची प्रतिमा. हे ठिकाण आहे dombivli paschim, kopar road, vashi बस स्थानकापासून एका मिनिटाच्या अंतरावर. इथे तुम्हाला पेणचे प्रसिद्ध असलेले शाडूच्या मातीचे ganpati तसेच इको फ्रेंडली श्रींच्या मूर्ती योग्य दरात मिळतील. खूप साऱ्या रूपातले bappa मला इथे पाहायला मिळाले. balkrishna अवतार, mahadev, swami समर्थ या अवतारात देखील bappaच्या मूर्त्या इथे मला पाहायला मिळाल्या. मुंबईतील siddhivinayak मंदिरात असणाऱ्या bappaच्या मूर्तीसारखी थोडीफार सेम अशी मूर्ती मला इथे पाहायला मिळाली. बैठ्या स्वरूपात सिंहासनावर आसनस्थ झालेल्या खूप साऱ्या मूर्त्या येथे आहेत. पर्यावरणाला पूरक अशा इको फ्रेंडली bappaच्या मूर्त्या देखील इथे मला पाहायला मिळाल्या. या सर्व मूर्त्या यांनी पेणवरून आणल्या आहेत.
या मूर्तीवरील नक्षीकाम, shade, finishing आणि रंग हीच या पेणच्या मूर्तींचं वेगळेपण दर्शवते. ईशान वडके या तरुणाने बाप्पाचे हे shree kala केंद्र सुरू करण्याचं हे पहिलंच वर्ष. माझी डोंबिवलीकरांना एक विनंती आहे, आपण सुद्धा एकदा या shree kala केंद्राला भेट द्या. या shree kala केंद्राचा ॲड्रेस आणि मालकांचा फोन नंबर मी आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ganpati बाप्पाचे हे कला केंद्र सकाळी 10 वाजता सुरू होऊन दुपारी 1 वाजेपर्यंत असते. तसेच संध्याकाळी 4 वाजता सुरू होऊन ते रात्री 10 वाजेपर्यंत असते. या कला केंद्रातून बाहेर जाताना vitthal rakhumai चे सुंदर असे चित्र मला पाहायला मिळाले. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.